मॉर्निंग मैत्रिणींनो. तर श्री स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो, अशी होती आमची सकाळची सुरुवात. तर आता वाजलेले 6:30. तर आम्ही आलोय दुकानावर. तर बघू शकताय, तर इथं ह्यांनी ना दुकान उघडायला लागलेत. तर बघा, तर आता इथं सगळं असं बाहेर आणायचं आणि मग सगळं स्वच्छ झाडून काढायचं, सडा वगैरे सगळं मारायचं आणि मग आपली सुरुवात करायची. तर इथं असं सडा वगैरे मारायचं. इकडं वाळूचं हे म्हणजे त्यांचं दुकान आहे, वाळू खडी डस्टचं. तर आता इथं बघा, ह्यांचं चालू आहे झाडून मारायचं. आता बाहेरचं झाडून मारून ती सगळ्या खुर्च्या वगैरे बाहेर आणून ठेवायच्या आणि मग आतलं झाडून मारायचं. तर अशी आमची सकाळची सुरुवात. तर 5ला उठणं, आंघोळ करणं, सगळं आवरावरी करणं, सगळं सामान वगैरे मटेरियल असं घेऊन येणं, पातेली ही ती सगळं. तर बघू शकताय, तर असं आहे दुकान. तर मैत्रिणींनो, इथं बघू शकताय तुम्ही, इथं आम्हाला ना असं गाडा न्यायचा आहे आमच्या गाड्यावर. तर ना गाडा नेण्यासाठी अशी ट्रिक वापरली, कारण गाडा हा या छोट्या हत्तीमध्ये बसत नव्हता. तर मग कारण या यांच्या मित्रांचा हा छोटा हत्ती आहे, तर त्यांच्या छोट्या हत्तीला लावून असा गाडा आणलेला आहे. तर इथं त्यांनी वर आणून ठेवू लागलेत. तर अशा प्रकारे गाडा आणलाय. खूप कष्ट घ्यावं लागलं गाडा आणेपर्यंत, कारण घरापासून अंतर खूपच होतं. तर हे त्यांना पैसे देत होते गाडा आणलेले 200 रुपये. तर हे त्यांच्या मित्रांनी काय पैसे घेतलेले नाहीत, तर नको म्हणले, कारण त्यांनी वेळोवेळी कधी पण काय पण कुठं पण जायचं असलं तरी, काय आणायचं ठेवायचं असलं तरी नेहमी मदत करतात. खरंच त्यांचं पण खूप मनापासून धन्यवाद. तर इथं असं गाडा आणल्यामुळं माझं असं कामकाज सुरू झालं आहे, कारण आतमध्ये गाड्यामध्ये ना छोटा असल्यामुळं ना आतमध्ये सगळं सामान वगैरे बसतं आणि असं बाहेर सगळ्यांना दिसतं केलेलं काय आहे. तर गाळ्यामध्ये केल्यानंतर असं काहीच दिसत नाही आतमध्ये, तर म्हणून असं बाहेरच लागतं. तर असं गाड्यावर आपलं करायचं कामकाज चालू आहे. तर बघू शकता, इथं दाल चावल चालू आहे करायला, झालेलं पण आहे. आता गरम गरम भजी सोडणार आहे. तर मस्त असा सकाळचा नाश्ता असतो आमच्या इथं. तर कारण मी पहिल्यांदा रेट जरा कमीच ठेवलं आहे, कारण जरा गिऱ्हाईक वळेपर्यंत रेट कमीच असलेला बरा. आणि गिऱ्हाईक एकदा आपलं बसलं ना, मग आपलं हाई जी सगळीकडे चालू आहे तो रेट लावायला येतो. तर इथं मी दाल चावल करायला शिकले, मला येत नव्हतं पण मी शिकले. तर बघू शकताय.
तर इथं असं एक जण मागायला आले, तर ते पैसे मागत होते, पण मी कधीच पैसे देत नसते. कोणी पण मागायला उद्या मी म्हणत असते जे काय केलेलं आहे ते खायचं किंवा घेऊन जावा असं म्हणत असते. कारण पैसे वगैरे देण्यापेक्षा पैशाने माणूस कधीच समाधानी होत नाही. खायला दिलं तर माणूस तृप्त होतं, समाधान होतं. म्हणून मी पैसा कधीच देत नाही. काय असेल ते मी केलेलं खायला देते आणि ते जाताना आशीर्वाद पण देऊन जातात. तर खरंच खूप भारी वाटतं, कारण मी म्हणते माझे स्वामी चाले माझा टेस्ट कशी झाली बघायला, तर मी असं समजत असते. कोणी पण येऊ द्या, मी त्यांना खायलाच देत असते, पैसे अजिबात देत नाही.
नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ.
पैसा किती जरी गेला तरी माणसाला समाधान होत नाही.
मैत्रिणींनो, आता आमचं आहे नाश्ता सेंटर, तर तुम्ही पण या नक्की भेट द्यायला. तर सकाळी ना दाल चावल भजी तर असा नाश्ता भेटतो इथं, कारण आमच्या सोलापूरला दाल चावल फेमस आहे. तर इथं सोलापूरमध्ये आहे, तर नक्की तुम्ही पण या खायला. आणि एकदा खाल्लं तर ना माणसात खरंच परत परत याल.
परत परत याल.
एकदम असं टेस्टी असं दाल चावल नाश्ता आहे. तर आमच्या इथं सकाळ सकाळ ना सोलापूरमध्ये सगळे असं दाल चावलचाच नाश्ता असतो. तर तसंच आम्ही पण सुरू केलंय, तर नक्की या भेट द्यायला.
दाल चावल कसं प्लेट?
दाल चावल सगळीकडे 15 आहे, पण आम्ही 10 रुपये ठेवलंय.
हां, आणि भजी?
नवीन सुरुवात. भजी पण 10 रुपये प्लेट.
बरं बरं.
तर
भजी एकदम हे बघा, अशी बटाटा भजी, असं हे दाल चावल. नक्की विजिट करा. पत्ता?
पत्ता सोलापूर,
Vijapur road, Solapur, near Vijapur road, हे sorry, near ITI college, Nehru Nagar.
चला बाय.
बाय.
तर माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. चला मग, श्री स्वामी समर्थ, बाय.